ॲडव्होकेट अरुण डोळस आणि येत्या निवडणुकांच्या मध्ये जे बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारे जे पक्ष आहेत, असं जे महाराष्ट्रातील जनता समजते, जसे की वंचित बहुजन आघाडी, बी एस पी आणि आर पी I Athawale, तर ह्या पक्षांना लोकांचं म्हणजे पर्टिक्युलरली बहुजन समाजातील लोकांचं काय मत आहे, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, पर्टिक्युलरली निवडणुकांविषयी काय अपेक्षा आहेत, तसंच शैक्षणिक, आर्थिक, कल्चरल ह्या बाबतीमध्ये ज्या त्यांच्या अपेक्षा आहेत, म्हणजे बहुजन समाजाच्या ज्या अपेक्षा आहेत ते जाणून घेण्यासाठी, त्याची चाचपणी करण्यासाठी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन हे सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी आपल्या असोसिएशनला एक नाव दिलं, इन्फॉर्मल आहे, ती काही रजिस्टर्ड संस्था नाही, परिवर्तन महासंघ म्हणून किंवा परिवर्तन. त्यांनी ॲक्च्युली मागील दोन महिन्याच्या काळामध्ये हे सर्वेक्षण घेतलं आणि त्याच्यामध्ये जवळजवळ त्या प्रश्नावलीमध्ये पाच विभागामध्ये पन्नास प्रश्न विचारले होते. त्याच्यापैकी काही चौदा प्रश्न असे आहेत की जे डायरेक्ट थेट निवडणुकांविषयी काही मार्गदर्शन, काही सूचना करतायत. म्हणजे जसं युती आहे किंवा ई व्ही एमचा वापर आहे किंवा हे जे बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व करणारे जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्या युतीविषयी असे जे थेट प्रश्न विचारलेले आहेत, असे चौदा प्रश्नांचा निष्कर्ष आम्ही आजच्या तारखेला येथे पब्लिश करीत आहोत. त्याच्यामध्ये जसं तुम्हाला प्रेस रिलीज जी दिलेली आहे त्याच्या अनुषंगाने तुम्हाला कळलंच असेल की Vanchit Bahujan Aghadi, R P I Athawale आणि बी एस पी बहुजन समाज पक्ष ह्यांनी एन डी ए किंवा इंडियाबरोबर जर युती त्यांची झाली नाही तरी देखील लोकांचं असं मत आहे, जवळजवळ एकोणपन्नास टक्के सहभागीदार असं म्हणत आहेत की ते वंचित बहुजन आघाडीला मत देतील. परंतु त्याचबरोबर एकतीस टक्के सहभागीदार असं म्हणतायत की ते त्या परिस्थितीमध्ये इंडियाला मत देतील. म्हणजेच आपल्याला असं दिसून येत आहे की बहुजन समाजामध्ये वंचित बहुजन आघाडीची लोकप्रियता खूप वाढते आहे, परंतु आपल्याला हेही दिसतंय की त्याच्या खालोखाल एकतीस टक्के लोक इंडियाला मतं देण्याचा विचार करतायत. म्हणजे जवळजवळ जर हे दोन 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 जणांची युती झाली तर ऐंशी टक्के सहभागीदार यांना मतं द्यायला तयार आहेत.
तर ह्या सर्व गोष्टींचा आम्ही ह्या ठिकाणी आपल्या प्रेस रिलीजमध्ये उहापोह केलेला आहे. माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही ह्याचा अवश्य तसंच नाईंटी हां ई व्ही एममध्ये हां येस ई व्ही एमच्या बाबतीत असं आहे की पंच्याण्णव टक्के सहभागीदार म्हणजे पार्टिसिपेंट्स यांनी आपला ई व्ही एमवर मुळीच विश्वास नसल्याचं दर्शवलेलं आहे. आणि for fair and transparent election process पंच्याण्णव टक्के लोक असं म्हणतात की आम्ही ट्रेडिशनल बॅलेट पेपरचा वापर करणं अधिक पसंत करू. तर माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही याचे जे निष्कर्ष आहेत ते आपापल्या पद्धतीने याला प्रिंट मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये प्रसिद्ध करा. आम्ही ह्यानंतर प्रयत्न आम्ही असा करत आहोत की ही ह्या ह्याच्यावर आधारित असे निवेदनं आम्ही त्या त्या पक्षांच्या प्रमुखांनासुद्धा देऊ आणि त्यांना रिक्वेस्ट करू की हे जे निष्कर्ष आहेत ह्यांचा विचार करा. हे जे निष्कर्ष आहेत हे जेव्हा आपण सोशल मीडियावर पण टाकू, तसंच वर्तमानपत्रांमध्ये जर आलं तर जे मतदार आहेत त्यांना देखील बहुजन समाजाचा कल काय आहे, त्यांच्या काय अपेक्षा आहेत बहुजन समाजाचं नेतृत्व करणाऱ्या किंवा प्रतिनिधित्व करणाऱ्या राजकीय पक्षांकडून, ह्या दोघांनाही दोन्ही सर्व लोकांना कळेल. आणि त्यामुळे तरी देखील प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने निर्णय घेण्यामध्ये स्वतंत्र आहे. हे निष्कर्ष कोणत्याही पक्षावर किंवा कोणत्याही मतदारावर बंधनकारक नाही, हे फक्त त्यांना मार्गदर्शक ठरू शकतात.
या सर्वेक्षणात किती लोकांनी?
खूपच लांब आहे, पन्नास प्रश्न विचारलेले आहेत. त्यामुळे ह्या प्रश्नावलीमध्ये आम्ही आमच्या जे बहुजन समाजाचे S C S T O B C वर्गाचे जे व्हॉट्सॲप नेटवर्क जे आहे त्याचा आम्ही भरपूर उपयोग केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला वन थाउजंड थर्टी एट रिस्पॉन्डंट्सकडून आम्हाला प्रतिसाद मिळाला.
एक हजार लोकांचं मत म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राचं मत झालं का मग?
एक हजार अडोतीस. मी जसं तुम्हाला म्हटलं की एक हे अख्ख्या महाराष्ट्राचं मत ह्याच्यासाठी आम्ही बोलतोय, कारण की आम्ही जे फॉर्म्स बनवलेले आहेत त्याच्यामध्ये आम्ही जे रिस्पॉन्डंट्स आहेत त्यांची वैयक्तिक माहिती देखील विचारलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक कॉलम असा आहे डिस्ट्रिक्ट. आम्हाला जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या डिस्ट्रिक्ट्समधून जे रिस्पॉन्डंट्स आहेत त्यांचे आम्हाला प्रतिसाद मिळालेले आहेत. त्यामुळे त्या अर्थाने आपण म्हणू शकतो की संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांनी आपल्याला प्रतिसाद दिलेला आहे आणि हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांचं मत आहे.